सुरुवातीला ई पीक पाहणीचं मोबाईल ॲप गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर मोबाईलच्या गुगल प्ले स्टोअरला जाऊन इंग्लिशमध्ये E Pic Pahani DCS असं सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर इन्स्टॉल करा असा एक ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केलं की आपलं मनपूर्वक स्वागत अशी एक माहिती स्क्रीनवर दिसेल, त्याला उजव्या बाजूला ढकला. त्यानंतर ॲप वापरण्यासाठी आवश्यकता दिसेल, त्यालाही उजव्या बाजूला स्क्रोल करा. आता नोंदणीसाठी खालील बाबींची मदत होऊ शकेल असा मजकूर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. त्यात खाली तुमचा महसूल विभाग निवडा, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले असतील. ऑप्शन काय काय असतील? अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण, नागपूर, नाशिक आणि पुणे असे ऑप्शन असतील. तुम्ही ज्या महसूल विभागातून येता त्या महसूल विभागाला तिथं तुम्ही तो पर्याय निवडायचा आहे. महसूल विभाग निवडल्यानंतर लॉग इन पद्धत निवडावी लागते. आता इतर आणि शेतकरी म्हणून असे दोन पर्याय इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. तर शेतकरी म्हणून लॉग इन करा यावर क्लिक करा. सुरुवातीला तुमचा मोबाईल नंबर टाका, नंतर गाव निवडा, पर्यायाच्या खाली जिल्हा, तालुका आणि गाव यांची निवड करायची आहे. म्हणजे तुमचा जिल्हा कुठला आहे, तुमचा तालुका कोणता आहे आणि तुमच्या गावाचं नाव काय आहे याची या सगळ्यांची व्यवस्थित इथं एकदा निवड करून घ्यायची आहे. त्यानंतर खातेदार निवडा या पर्यायावरती यायचं आहे. यामध्ये पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, गट क्रमांक किंवा खाते क्रमांक टाकून खातेदार निवडता येतो. म्हणजे क्षेत्र कुणाच्या नावावरती आहे याची निवड या खातेदार इथे करता येते. खातेदार निवडून पुढे जा. त्यानंतर खाते क्रमांक दिसेल, आता तिथूनही पुढे जायचंय. त्यानंतर काय करायचंय तर नोंदणी केलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवण्यासाठी पुढे या ऑप्शनवर क्लिक करायचंय. कारण की तुम्ही मोबाईल नंबर आधीच टाकलेला आहे, त्याच्यामुळे आता तुमच्या नोंदणी केलेल्या मोबाईल नंबरवरती OTP एक पाठवला जाणार आहे. त्याच्यावरती तुम्ही क्लिक केलं की नोंदणी झालेली असेल, म्हणजे आधीच नोंदणी केलेली असेल तर असा ऑप्शन एक दिसेल की नोंदणी झालेली आहे, आणि नसेल तर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. खातेदाराचं नाव तिथं निवडायचं आहे, तो OTP टाकायचा आहे. नंतर आता सुरुवातीला पुढे तुम्ही ज्यावेळेस याल त्यावेळेस सुरुवातीला तुम्हाला जमिनीची पड माहिती भरा असा एक ऑप्शन दिसेल. यामध्ये काय करायचंय, खाते क्रमांक, गट क्रमांक, कायम पडे की चालू पडे असे ऑप्शन सगळे निवडायचे आहेत. पड कशामुळे आहे ते सुद्धा तुम्हाला इथं नोंदवावं लागणार आहे. त्याच्या खाली क्षेत्र टाकायचे, म्हणजे क्षेत्र किती आहे ते टाकल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पीक माहितीवर क्लिक करा पुढे जाऊन. त्यानंतर आता तुम्हाला इथं पीक माहितीवरती क्लिक केल्यानंतर काय होतं तर इथे खाते क्रमांक, गट क्रमांक, एकूण क्षेत्र, पोट खराब, हंगामामध्ये संपूर्ण वर्ष, खालील पिकाचा वर्ग, पीक कोणतं आहे, म्हणजे एक पीक आहे की बहुपीक आहे, पॉलीहाऊस आहे का शेडनेट आहे, हे सगळे पर्याय निवडायचे आहेत. म्हणजे ही सगळी माहिती त्याच्यामध्ये भरायची आहे. त्यासोबतच झाडांची संख्या, क्षेत्र किती आहे, जलसिंचनाचं साधन म्हणजे विहीर आहे की बोरवेल आहे की धरण आहे की कोरडवाहू आहे. कोरडवाहू असेल तर तुम्ही कोरडवाहू पण सांगू शकता. सिंचन पद्धतीमध्ये ठिबक आहे की तुषार आहे का प्रवाही पद्धतीनं तुम्ही पाणी देता त्याची निवड करायची आहे. आता तुम्हाला इथं खाली पीक निवडायचं आहे आणि त्याच्या लागवडीची तारीख सुद्धा नोंद करायची आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या तारखेला पिकाची लागवड केलेली आहे ते इथं तुम्हाला नोंद करायची आहे. आता पुढे जावर क्लिक करायचं आहे. आता पिकाचं छायाचित्र असं एक ऑप्शन तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसेल. त्यामध्ये छायाचित्र 1 आणि छायाचित्र 2 असे ऑप्शन तुमच्या स्क्रीनवर आलेले असतील. तर एकवर क्लिक केलं की मोबाईलचा कॅमेरा सुरू होईल. त्यानंतर सूचना येईल की तुम्ही गट क्रमांकाच्या कुठे उभा आहात, म्हणजे गट क्रमांकाच्या जवळपास त्या क्षेत्रावरती, म्हणजे तुम्हाला ई पीक पाहणी नोंदणी करताना शेतात जाऊन ही पाहणी करावी लागते. त्याच्यामुळे तुम्ही नेमके कुठे उभे आहात याची सूचना तुम्हाला येईल. दूर उभे असाल तर गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्या. दुरून फोटो घेतला तर पुढे चालून एरर येतात. आता फोटो घेतल्यावर काय होतं तर अक्षांश रेखांश स्क्रीनवरती मोबाईलच्या दाखवलं जातं. त्यानंतर छायाचित्र 2 वरती क्लिक करायचं. आता त्यामध्ये काय असतं तर त्यामध्ये पिकाचा दुसरा एक फोटो घ्यायचा. आता दोन्ही फोटो आल्यानंतर म्हणजे तो आधीचा फोटो जो आहे तो एक फोटो आणि दुसरा एक फोटो, असे दोन फोटोज या ई पीक पाहणी नोंदणीसाठी आवश्यक असतात. आता दोन्ही फोटो आल्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं. पिकाचा फोटो दूरवरून उभा राहून काढू नका, लक्षात घ्या, नाहीतर एरर येतात. आता दोन्ही फोटो काढल्यानंतर प्रोसेस पूर्ण होते. त्यानंतर माहिती अचूक भरली आहे की नाही ते तपासून घेण्यासाठी एकदा स्क्रीनवर दाखवलं जाईल. म्हणजे भरलेली माहिती तपासून वर दिलेली माहिती योग्य आणि अचूक असल्याचं मी घोषित करतो असा एक ऑप्शन तुम्हाला खाली कोपऱ्यात दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक करा आणि पुढे जा. आता सूचना येईल पिकाची माहिती अपलोड झालेली आहे, म्हणजेच तुमची ई पीक पाहणी नोंदणी पूर्ण झालेली असेल. नोंदणी केलेली माहिती पाहायची असेल तर होमवरती क्लिक करून पिकाची माहिती असा एक ऑप्शन दिसतो कोपऱ्यात, त्यामध्ये पिकाची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि तिथं तुम्ही पाहू शकता की तुम्ही अर्जात काय काय नोंदणी केलेली आहे. तसंच नोंदणी करताना एखादी चूक झाली असेल, म्हणजे आगे पुढे काही झालं असेल तर ती दुरुस्त करण्याचा ऑप्शन सुद्धा इथं दिलेला असतो. त्यावर क्लिक करून चूक दुरुस्त तुम्ही करू शकता. तसंच माहिती पूर्णपणे डिलीटही करता येऊ शकते आणि नव्यानं ई पीक पाहणी नोंदणी पुन्हा करता येऊ शकते. पण एक लक्षात घ्या, ॲपमध्ये बऱ्याच वेळेस काय होतं की तांत्रिक अडचणी येऊ शकतात, अनेकदा सर्व्हर डाऊन असतं. त्यामुळं ई पीक पाहणी नोंदणी करताना शेतकऱ्यांनी अचूक माहितीच भरावी, जेणेकरून pik vima असेल, पीक कर्ज असेल, नुकसान भरपाई असेल, मदत निधी असेल किंवा हमीभाव खरेदीची प्रक्रिया असेल, या प्रक्रियेत अडचणी येणार नाहीत आणि शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ घेता येईल.
या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी, म्हणजे या लाभापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.